नमस्कार मंडळी, आज आपण एक अशा एका वास्तवावरती बोलणार आहोत ज्याकडे अनेक जण डोळे झाकून जातात. काहींना वाटतं की यावर बोलणं म्हणजे वाईट बोलणं आणि काहींना वाटतं की हे फक्त मोकळ्या नाल्याचं पाणी आहे आणि ते वाहू दे. पण हे सत्य आहे की यात हजारो आयुष्य अडकलेले आहेत, कधी पैशांच्या आघातानं, कधी जबरदस्तीनं, तर कधी समाजाच्या खोट्या प्रतिष्ठेपायी. विषय आहे की महाराष्ट्रातील गुप्त रेड लाईट एरिया. आपल्याला kamathipura, budhwar peth यासारखी नावं माहिती असतील, पण तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्राच्या अनेक मोठ्या मोठ्या शहरांमध्ये प्रसिद्ध गल्ल्यांपासून दूर लपून छपून रेड लाईट एरिया झोन आजही सक्रिय आहे. ते गुप्त आहेत पण त्यांचं वास्तव आरडाओरड करत. पण या गल्ल्यात अडकलेला आहे एक संपूर्ण मानवी धोका. सगळ्यात आधी म्हणजे kamathipura. मुंबईच्या गगनचुंबी इमारतींच्या सावलीमध्ये असलेली ही जागा फक्त एक वेश्यावस्ती नाही, तर ती आहे हजारो महिलांचं रोजचं नरक. ब्रिटिश काळापासून सुरू झालेला हा व्यवसाय आज डिजिटल युगातही तितका जिवंत आहे. जुनाट, असहाय्य, मूक आणि इथल्या गल्ल्या विभागल्या गेल्या त्या म्हणजे नेपाळी, बंगाली, उत्तर भारतीय महिलांसाठी वेगवेगळे हाऊसेस. आणि इथे केवळ शरीर विकलं जात नाही, तर इथे स्वप्न आणि आत्मा, आयुष्य रोज चिरडलं जात. त्यानंतर म्हणजे पुण्याची budhwar peth. एकेकाळी पुराण काळातील वास्तव्य असलेला हा भाग आज सेक्स वर्कसाठी खूप प्रसिद्ध. माहिती तंत्रज्ञानाचा आणि शिक्षणाचं हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहराच्या मध्यभागी असलेली ही गल्ली हजारो मुली, अल्पवयीन मुली या परिस्थितीमुळे या दलदलीमध्ये ओढल्या जातात. पोलीस कारवाया होतात, बातम्या झळकतात, संस्था मदतीचा हात देतात, पण गल्लीतलं वास्तव मात्र जसंच्या तसं. मग नाव घेतलं जातं ते म्हणजे नागपूरच्या ganga jamuna परिसराचं. या भागामध्ये रात्रीच्या वेळेमध्ये सुरू होणारी गर्दी आणि खालच्या थराचा व्यापार अनेकदा माध्यमातून चर्चेत येतो, पण तेवढंच काही वेळातच सगळं पुन्हा सुरू होतं, जणू काही घडलंच नाही. कारण या सिस्टीम मध्ये गुंतलेले आहेत दलाल, राजकीय पाठबळ आणि अनेकदा पोलीस यंत्रणा सुद्धा. त्यानंतर सोलापूर हे शहर सुद्धा अशा गुप्त गल्ल्यांपासून वाचलेले नाही. रेल्वे स्टेशन पासून काही अंतरावर असलेल्या झोपडपट्ट्यांमधून अनेक क्लायंट हाऊसेस सुरू होतात. इथे बायका कधी नवऱ्याच्या जुलमामुळे तर कधी मुलांच्या उदरनिर्वाहासाठी इथे अडकतात. व्यवस्थापनेचं इतकं सशक्त जाळं इथे पसरलंय की पोलिसांच्या कारवाया देखील अपुऱ्या पडतात. अमरावती विदर्भातलं एक शांत शहर, पण इथे देखील रात्री विशिष्ट भागामध्ये हलचल वाढते. काही घरं, काही गल्ल्या, काही महिला इथे ठरवून आपल्या जातात आणि स्थानिकांना माहिती असतं पण पोलिसांना माहिती नसतं, पण सगळं कसं चालू राहतं. पिंपरी चिंचवड पुण्यालगतचा औद्योगिक पट्टा जिथे हजारो कामगार, ट्रक चालक आणि स्थलांतरित लोकांचं वास्तव असतं, पण इथे अनेक खाजगी प्लॉट्स, लॉजेस आणि सेक्स वर्करचं काम चालतं. आता हे इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या साहाय्याने अधिक गुप्त आणि तंत्रज्ञान आधारित झाले आणि ते ग्राहक ऑनलाईन मिळतात, व्यवहार व्हर्च्युअल होतो, पण नरक तोच. छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर आणि नाशिक या शहरांमध्ये देखील एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे झोपडपट्ट्या, जुने लॉज आणि स्टेशन लगतचे भाग किंवा अर्ध्या विकसित वस्त्या. इथे काही विशिष्ट इमारती, मसाज पार्लर किंवा हॉस्टेलच्या नावाखाली सुरू असलेले सेवा केंद्र एक सगळं काही एका नेटवर्कचा भाग असतं. इथेही दलाल, लॉज मालक आणि काही वेळा स्थानिक राजकीय मंडळी यांचं अप्रत्यक्ष संरक्षण असतं. भुसावळ आणि जळगाव रेल्वे लाईन जवळची कॉलनी, प्रवाशांना आकर्षित करणारे लॉजेस, या सगळ्या भागांमध्ये वेळोवेळी पोलीस कारवाया झाल्या आहेत.
पण व्यवहार इतका गुप्त पद्धतीने होतात की काही देखील सिद्ध करणं कठीण बनतं. त्यानंतर येतो धुळे आणि नंदुरबार. या आदिवासी जिल्ह्यांमधून अनेकदा महिलांना शहरांमध्ये विकलं जातं. इथे मुलींना नशा देऊन, लग्नाचा आमिष दाखवून आणि नोकरीचं स्वप्न दाखवून पाठवलं जातं. एकदा का त्या या जाळ्यात आल्या की परतायचं दार बंद होतं. या सगळ्या गल्ल्या आणि या सगळ्या महिलांची कहाणी ऐकली की मन सुन्न होतं. काहींना नवऱ्याने विकला, काहींना कर्ज फेडण्यासाठी शरीर विकावं लागतं, काहींना मुलं शिकवण्यासाठी हे मार्ग पत्करावे लागले आणि समाज तो फक्त नावे ठेवतो, दिवसा बोर्ड दाखवतो आणि रात्री त्याच गल्ल्यांमध्ये हरवतो. सरकारकडे कायदे आहेत, इमॉरल ट्रॅफिक प्रिव्हेन्शन ऍक्ट, पोलिसांकडे अधिकार आहेत, एनजीओ काम करतायत, पण तरी देखील या गल्ल्या बंद होत नाहीत. कारण हाच व्यवसाय कुणा एकट्याचा नसतो, तर ती एक यंत्रणा असते. गुन्हेगार, दलाल, राजकीय संरक्षण आणि समाजाचं मौन घेऊन राहणारा हा व्यापार टिकून राहतो. या महिलांना दोष देऊन देखील काहीच बदलणार नाही. त्यांना गरज आहे मदतीची, सहानुभूतीची नाही तर सन्मानाची. खरं तर त्यांना गरज आहे दुसऱ्या संधीची, पर्यायी रोजगाराची, त्यांच्या मुलांना शिक्षणाची आणि सुरक्षित आयुष्याची. जर खरंच आपण या सिस्टीम मध्ये बदल घडवू इच्छितो तर या अंधाराकडे फक्त बोट दाखवून चालणार नाही, तर तिथे प्रकाश टाकावा लागेल, प्रश्न विचारावा लागेल, आवाज द्यावा लागेल. कारण या गल्ल्या फक्त व्यवसायाचं केंद्र नाही, तर त्या आहेत हजारो स्वप्नांची राख आणि आपण त्या राखेतून नव्याने काही उगमायचं असेल तर सुरुवात आपल्यालाच करावी लागेल. जर ही माहिती तुमच्या काळजाला भिडली असेल आणि खरी वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.